दिवाळीची सुरुवात करणारा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे वसुबारस. या मंगलदिनी गाईवासराची पूजा करून तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. हा सण धन, आरोग्य, समृद्धी घेऊन येणारा आहे. तुम्हा सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि भरभराट कायम राहो ही सदिच्छा. सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर बघा, आपल्या पूजेची आता सुरुवात करूयात आपण. सगळ्यात पहिलं रांगोळी काढूया. इथं गोपद्माची जो साचा आहे छोटासा, त्याने मी अशी रांगोळी काढून घेते. लाल कलर असा वापरलेला आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला तिथनं पुढं आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची. तर इथे मी स्वस्तिकसुद्धा काढून घेतलं छोटंसं, कारण की स्वस्तिक असावं. आपण जेव्हा पूजा करतो ना, कुठलीही सुरुवात करतो पूजेची, तर स्वस्तिक असं काढलेलं खूप शुभ मानलं जातं. आणि त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू वगैरे वाहून मग त्यानंतर आपल्याला पूजेची सुरुवात करायची असते. तर आपल्याला वसुबारसचा जो व्हिडिओ आहे आपला गेल्या वर्षाचा सुद्धा आहे पूजा मांडणीचा, आणि त्याच्या गेल्या वर्षाचा सुद्धा आहे, आणि माहितीचा व्हिडिओसुद्धा आपल्या ह्या अगोदर आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे एक 2-3 दिवसा अगोदर बघा. जर तुम्हाला माहितीचं काय व्हिडिओ बघायचा असेल तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. धनतेरसची सुद्धा आपण माहिती दिलेली आहे आणि लक्ष्मीपूजनचा मुहूर्त, माहिती, वेळ आणि दिवस सगळं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर बघू शकता. तर सगळ्यात अगोदर बघा, आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, त्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. म्हणून मी सगळ्यात अगोदर असा दिवा लावून घेतला. त्याच्या अगोदर आपल्याला आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पूजाला बसायच्या वेळेला आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि मगच आपण पूजा करायला बसायचं आहे. आणि बघा, दिव्याला नमस्कार करून घेतला हळदी कुंकू लावून आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात केली. तर गणपती बाप्पाला पहिला मी अभिषेक करून घेते. आणि सकाळी देवपूजा झालेलीच आहे, पण तरी पण आता आपल्याला इथं पूजा मांडणी करायची आहे म्हणून मी इथं अभिषेक करून घेते. मी पाण्याने करते, तुम्ही पंचामृताने किंवा तुम्ही दुधाने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तर त्यानंतर मी इथं बाळकृष्णाची इथं मूर्ती घेतलेली आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीलासुद्धा मी अभिषेक असा करून घेतलेला आहे. तर या पूजा मांडणीत आपल्याला बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा लागते, तिचीसुद्धा इथं स्थापना करायची आहे. तर इथं 2 विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्यावर मी थोडे अक्षदा घेतलेले आहेत, त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि गणपती बाप्पाची आणि बाळकृष्णाची मूर्ती इथे स्थापित केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यांना हार वगैरे वस्त्र असे घालून घेतले. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं. हळदी कुंकू वाहून घेऊन झाल्यानंतर आपल्याला फुलं व्हायची आहेत. आता इथं बघा, मी छोटा पाट ठेवला आहे या देवांच्या पाठीमागं गणपती बाप्पाच्या, तिथं आपल्याला कामधेनू गाईची मी मूर्ती तिथं स्थापित करणार आहे. तर ही मूर्ती आहे बघा माझ्याकडं कामधेनू गाईची, पितळेची नाही आहे, तर ही अशी आहे मूर्ती. तर हिला मी अभिषेक करून घेतले आता.
असं पाण्यानेच घेणार आहे अभिषेक करून. आणि अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने मी पुसून घेतली मूर्ती आणि त्या छोट्या पाटावर एक वस्त्र अंथरले, त्यावर अक्षदा थोड्याशा ठेवलेत आणि त्यानंतर आपल्याला गायवासराची अशी मूर्तीची स्थापना करायची आहे. आणि तिला आता हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. जसं आपण बाकी या देवांना वाहिलं म्हणजे गणपती बाप्पाला आणि बाळकृष्णाला वाहिलं तसंच आपल्याला कामधेनू गाईला आणि तिच्या वासराला सुद्धा हळदी कुंकू असं लावून घ्यायचं आहे. तर बघा, मूर्ती घेताना नेहमी हे लक्षात ठेवायचं की कामधेनू गाईचं जे वासरू आहे ते दूध पिते आणि ती गाई आहे ती वासराला चाटते, अशा पद्धतीचीच मूर्ती ती योग्य असते पूजेसाठी, तर ती घ्यायची. इथं बघा मी दुर्वा वाहून घेतले आहे गणपती बाप्पाला आणि तुळशीपत्र वाहून घेतलेलं आहे बाळकृष्णांना. त्यानंतर अशी फुलं वाहून घेते मी. आणि आपल्या जे गायवासरूची मूर्ती आहे कामधेनू गाईची तिलासुद्धा अशी फुलं वाहून घेते. आजची पूजा खूप छोटी असते पण खूप महत्त्वाची असते, कारण की ही पूजा करावीच. गावाकडे बघा गाई वगैरे असते तर ते गाई वासरांना स्वच्छ करून म्हणजे आंघोळ वगैरे घालून त्या दिवशी गाईची पूजा केली जाते. गाईला गुळपोळी खायला घातली जाते, गाईचे गोटे वगैरे स्वच्छ करून घेतले जातात. या दिवशी दिवे लावले जातात गाईच्या गोट्यामध्ये. तर आपल्याला ते शक्य नाही तर आपण अशी गाई वासराची मूर्ती असते तिची आपल्याला अशी पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी इथं बघा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य इथं गणपती बाप्पासाठी ठेवलेला आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे आपल्या बाळकृष्णांसाठी, तर तो दाखवून मी घेतला. त्यानंतर मी इथं आता अगरबत्ती वगैरे मी प्रज्वलित करून घेते आणि अगरबत्ती वगैरे ओवाळून घेते. सगळं झाल्यानंतर नमस्कारही करून घेतला आणि अगरबत्तीने ओवाळून घेतलं, कारण दिवा तर आपण अगोदरच सुरुवातीला लावलेला आहे. ज्या वेळेला आपल्याला पूजा मांडणी मी केली त्यावेळेला सुरुवातीलाच मी दिवा लावून घेतला होता. तर अगरबत्तीने छान ओवाळून वगैरे मी घेतलं आणि त्यानंतर आपल्याला आता रांगोळी काढायची आहे. तर बघा बाजारात आता रेडी रांगोळी खूप आलेले आहेत, त्याच्यापेक्षा आपण जे हाताने काढतो त्याला खूप महत्त्व असतं आणि त्यालाच मान असतो. तर अशी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. जो साचा होता त्यांनी कामधेनू गाईचा जी मूर्तीचा साचा होता त्यांनी मी ती बघा मूर्ती काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर गोपद्म काढलेलं आहे साईडनं आणि बघा सगळीकडे असं हळदी कुंकू वाहून घेते आणि आपली इथं पूजा संपूर्ण इथं झालेली आहे. बघू शकता तुम्ही पूजा इथं पूर्ण झालेली आहे. ही छोटीशी पूजा आहे आणि त्यानंतर मी असं फूल वाहून घेते आणि नमस्कार करते.
इथं आपली संपूर्ण पूजा मांडणी झालेली आहे. तर तुम्ही संपूर्ण पूजा मांडणी बघितली, तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा पूजा मांडणी कशी केली तीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.